मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे संघटनात्मक दृष्टीनं नाशिक दौऱ्यावर आहेत. त्यांच्या हस्ते काळाराम मंदिरात महाआरती झाल्यानंतर सकल जैन समाज बांधवांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी जैन समाजाचे देवस्थान असलेले चामरलेणी, चांदवडचे मांगीतुंगी देवस्थान यावर चर्चा केली. तसेच शहरातील उद्योगांना चालना मिळावी यासाठी निश्चित धोरण असावे अशी अपेक्षा जैन समाजाच्या नेत्यांनी व्यक्त केली. पारस लोहाडे यांनी चर्चेचा तपशील सांगितला.
आज इथे काळाराम मंदिर येथे राजसाहेब ठाकरे यांची आमची भेट झाली आहे. तिथे आम्ही जैन समाजाचे काही मुद्दे आणि नाशिक शहराच्या विकासासाठी काही मुद्दे त्यांच्यासमोर मांडले आहे. नाशिकमध्ये जे जैनांचे जे पवित्र तीर्थ आहे, गजपंथ चामरलेणी ज्याला म्हणतो आणि मांगीतुंगी आणि चांदवडे यांना जोडून एक जैन सर्किट तयार करावं ही आमची एक मागणी होती. आणि प्लस नाशिकमध्ये उद्योगभूमी आहे, तर इथे एक एक्झिबिशन सेंटर BKC सारखं एक मोठं भव्य एक्झिबिशन सेंटर हो, ज्यामुळे बिझनेसला चालना मिळेल, बिझनेस वाढेल, हे आम्ही त्यांच्यासमोर मुद्दा मांडला आहे.
या प्रसंगी राज ठाकरे यांनी विविध समाजातील मान्यवरांचीही भेट घेतली. त्यात वारकरी समुदाय, बौद्ध समाज, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, विविध मंदिरांचे विश्वस्त, आदिवासी समाजाच्या प्रतिनिधींचा समावेश होता. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.